श्रीरामपूरमध्ये अतिक्रमणग्रस्त व्यापाऱ्यांचं आंदोलन आहे. पुनर्वसनासाठी श्रीरामपूर बंदची हाक देण्यात आली आहे. व्यापाऱ्यांच्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळत असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर श्रीरामपूरमध्ये व्यापाऱ्यांनी ही बंदची हाक दिलेली, आपल्या मागण्यांसाठी ही बंदची हाक देण्यात आली आहे आणि व्यापाऱ्यांच्या या मागणीला, या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
शिवाजी रोड पासून तर महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत अतिक्रमण काढलंय. त्यानंतर हे अतिक्रमण थांबवण्यात आलंय. कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही. या विरोधात आम्ही इथं 12 तारखेपासून आंदोलनाला बसलेलो आहे. याच्यामध्ये कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही पुढचं पाऊल जे उचललेलं आहे, 21 तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज आमचा हा तिसरा दिवस आहे. आमची मागणी फक्त एवढीच आहे की आमची जी जागा होती त्या जागेवर पुनर्वसन होईपर्यंत आम्हाला किमान 5 फूट जागा तात्पुरत्या स्वरूपात देण्यात यावी, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे.
उपोषणाला बसण्याचं कारण हे का श्रीरामपूरमध्ये जी मोहीम राबवण्यात आली अतिक्रमणाची, ही पूर्ण अन्यायकारक होती. आता त्यांनी कोणत्या जागी 30 फूट, कोणत्या जागी 40 फूट, कोणत्या जागी 50 फूट असं त्यांचा दुजाभाव झालेला आहे. आता आमची जागा पोलीस स्टेशनच्या लाईनीला होती, ती जागा त्यांनी खरडून 50 फूट काढली आणि समोर गुरु नानक मार्केट आहे ते त्यांनी 40 फुटावर का थांबवलं? आमच्या काढल्यानंतर आज 27 तारखेला आमचं अतिक्रमण काढून आता दिवस झाले किती, त्यांचा बुलडोजर का थांबलेला आहे? त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावं कुठलं काढताय आणि कुठलं काढत नाही. त्यांनी आमच्यासाठी दुजाभाव का ठेवलाय?
अतिक्रमण या श्रीरामपूर शहरातले काढलेले आहेत. त्याच्यामुळे जे अतिक्रमण धारक, जे गाळेधारक आहेत, ते डायरेक्ट त्यांचे रस्त्यावर आलेले, त्यांचा पोट जीवितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांच्या प्रपंचाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांना तात्पुरत्या स्वरूपात प्रशासनाने 5 फूट का होईना त्यांचं पुनर्वसन होईपर्यंत त्यांना रोजीरोटीसाठी, व्यवसायासाठी त्यांना या ठिकाणी 5 फुटाची जागा तात्पुरती या ठिकाणी त्यांनी प्रशासनाने देण्यात यावी, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. व श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन सुभाष नेतृत्व, सुभाष त्रिभुवनच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतो.